बातमी आहे मालवणची. कालावल खाडीपात्रातील तोंडवळी हडी येथे वाळू उपसा होत असलेल्या चिन्हांकित पॉईंट B4ला मुदतवाढ किंवा फेरलिलाव होऊ नये म्हणून आज सदर वाळू उपसा लगत वस्ती करून राहणाऱ्या करंजेवाडी, बौद्धवाडी आणि देवाचा टेंब ग्रामस्थांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रवक्ते मंदार केणी यांच्या समवेत तहसील कार्यालयात तहसीलदार वर्षा झालटे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पुन्हा एकदा लेखी स्वरूपात निवेदन दिले. लोकनिर्धार चॅनलच्या माध्यमातून वाळू उपसा ठिकाणच्या शेजारी राहत असलेल्या ग्रामस्थांच्या व्यथा मंदार केणी यांनी मांडल्या.
आज मालवण तहसील कार्यालयात तहसीलदार मॅडमकडे आपण एक निवेदन दिलं, तर त्या निवेदनाचं स्वरूप कशा प्रकारे होतं?
नाही, आज मालवण बंडा बेट हे तोंडवळी बंडा बेट हे ज्या ठिकाणी आहे, म्हणजे ऐतिहासिक बेट त्या ठिकाणी आहे. बेटाचा आकार फार लहान आहे आणि त्या ठिकाणी लोकवस्ती आहे. आणि या बंडा बेटाचं टेंडर गेले कित्येक वर्ष केलं जात नव्हतं की त्या बेटाला धोका निर्माण होईल यासाठी ते होत नव्हतं. परंतु सद्यस्थितीत त्या ठिकाणी 2022चा या ठिकाणी सर्वे आहे, म्हणजे कालावल खाडीचा सर्वे 2022 पासून झालेला नाही. सर्वे न करता, नवीन सर्वे न करता त्या ठिकाणी आजूबाजूच्या बेटांची किंवा आजूबाजूच्या घरांची पाहणी न करता त्या ठिकाणी घिसाडघाईने त्या ठिकाणी B3 या पॉइंटचं टेंडर त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत, आताच गेल्या पावसातच त्या ठिकाणी बरेचसे बेटांची त्या ठिकाणी मातीची धूप झालेली आहे आणि त्यामुळे बेटांना धोका निर्माण झालेला आहे. अशी परिस्थिती असताना 2022च्या सर्वेपासनं कालावल खाडीमध्ये अनधिकृतरित्या गेले 2 वर्ष त्या ठिकाणी वाळू उत्खनन चालू आहे. कित्येक ब्रास वाळू त्या ठिकाणी अनधिकृतरित्या काढली जात आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी पण कोणी त्या ठिकाणी टेंडर भरली नाही, या वर्षी पण कालावल खाडीची टेंडर लागलेले आहेत, पण अद्याप कोणी भरलेले नाहीत. आणि 2022च्या सर्वे प्रमाणे चालले, म्हणजे नवीन सर्वे प्रशासनाने या ठिकाणी करण्याची गरज होती. म्हणजे त्या ठिकाणी असलेली वाळूची धूप त्या ठिकाणी आता वाळू किती शिल्लक आहे याची माहिती प्रशासनाला मिळाली असते, पण हे सगळं आंधळा कारभार या ठिकाणी या प्रशासनाचा चालू आहे. आणि या ठिकाणी मेरीटाईमच्या अधिकाऱ्यांनी तर या ठिकाणी खरोखरच त्या ठिकाणी आर्थिक मोठे वाटाघाटी चालू झालेल्या आहेत आणि त्यामुळे हा चुकीचा गोष्टी या प्रशासनामध्ये राबवल्या जात आहेत आणि नागरिकांना या ठिकाणी नाहक त्रास सहन होत आहे. B3 सारखा पॉईंट ज्या ठिकाणी बेट आहे आणि बेटावर वस्ती असताना त्या ठिकाणी तो पॉईंट लावण्याची गरज नव्हती, परंतु या ठिकाणी तो पॉईंट लावण्यात आलेला आहे. आणि या पॉईंटच्या विरोधात आम्ही या ठिकाणी 26 जानेवारी रोजी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला उपोषणाचं पत्र या ठिकाणी देणार आहोत. आजच आपण तहसीलदार कार्यालयाला याची माहिती दिलेली आहे आणि ते पत्र आपण आता कलेक्टर ऑफिसला देऊन त्याबाबत कलेक्टरांनी तात्काळ कारवाई करावी आणि हे टेंडर प्रोसेस थांबवावी ही आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला 26 जानेवारी रोजी कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी उपोषण करावं लागेल.
नक्कीच तुम्ही आता जे निवेदन इथे तहसील कार्यालयात दिलेलं आहे, तर त्या संदर्भात तहसील मॅडमशी तुमची कोणत्या प्रकारे चर्चा झाली?
नाही, मॅडमने आमची बाजू समजावून घेतलेली आहे. मॅडमना आमची बाजू मान्य आहे, परंतु ज्या वरच्या लेवलच्या ज्या काही परवानग्या आहेत, मग त्यात सर्वे असेल, त्या ठिकाणी मेरीटाईम सर्वे करतं, खनिकर्म विभागाचा त्या ठिकाणी हस्तक्षेप आहे, कलेक्टर ऑफिसचा त्या ठिकाणी वाळू टेंडरमध्ये हस्तक्षेप आहे. त्यामुळे मॅडमकडे आम्ही तात्विक स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे, पण खऱ्या अर्थानं हे कलेक्टर ऑफिसने या ठिकाणी दखल घेतली पाहिजे आणि ती दखल घेण्यासाठी कलेक्टर ऑफिसकडे आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि भविष्यात 26 जानेवारीला उपोषणाचं सर्व नागरिकांसहित आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत.
अवैध वाळू प्रकरणी आता तुम्ही वक्तव्य केलं की आज कित्येक वर्ष अवैध वाळू उत्खनन चालू आहे, परंतु प्रशासन त्या अवैध वाळू जी उत्खनन चालू आहे त्याच्यावर सुद्धा धडक कारवाई त्याची सुद्धा चालू आहे प्रशासनाची, तर त्यावरती काय सांगता?
नाही, आताच गेल्या 2 दिवसापूर्वी जी कारवाई या ठिकाणच्या आमच्या नायब तहसीलदार मॅडम आहेत, चौगुले मॅडम, या ठिकाणी आपल्या झालटे मॅडम आहे, मॅडम आपल्या परीने कारवाई करत आहेत. आज लेडीज जरी तहसीलदार असल्या, लेडीज नायब तहसीलदार असले तरी चांगल्या प्रकारे त्या प्रशासनाची कारवाई राबवत आहेत. परंतु जशी त्यांना ताकद वरच्या अधिकाऱ्यांकडून मिळाली पाहिजे, कलेक्टरकडून मिळाली पाहिजे, वरच्या आजच मी पत्र हे वाचलं की मिनिस्टरांनी पण दिलेलं आहे की मी या महाराष्ट्रातली अवैध वाळू माफियांना थांबवणार, म्हणून आज पत्रकार परिषद पण आज त्यांची तरुण भारतमध्ये आलेली आहे. अशा पद्धतीने जर होत असेल तर खरोखरच यावर कारवाई केली जाईल. प्रशासनाचा महसूल बुडवून जर या ठिकाणी अनधिकृत वाळू काढली जात असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे प्रशासनाला महसूल न मिळता चुकीच्या पद्धतीने लोकांवर अन्यायकारक, ज्या ठिकाणी लोकांचा विरोध आहे त्या ठिकाणी वाळू काढू नये असं आमचं स्पष्ट या ठिकाणी म्हणणं आहे आणि या लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी उभे राहू.